दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदामात पार पडली. या मतमोजणीवेळी गोंधळ उडाल्याचे देखील पाहायला मिळाले. मतमोजणीत ज्यादा मते आढळली म्हणून काही वेळ मतमोजणी बंद देखील करण्यात आली होती. परंतु आता nashik शिक्षक मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला असून महायुतीचे म्हणजेच शिंदे गटाचे किशोर दराडे यांचा विजय झालाय. या शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे तर अपक्ष विवेक कोल्हे मैदानात होते. परंतु 19व्या बाद फेरीनंतर संदीप गुळवे हे बाद झाले असून अंतिम लढत किशोर दराडे व विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये तिसऱ्या फेरीअंती संदीप गुळवे यांना 16,340 तर विवेक कोल्हे यांना 16,688 इतकी मते मिळाली. तर अंतिम फेरीत कोल्हे यांना 24,286 इतके मते पडली. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या वगळी फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची 32,309 मतांनी nashik शिक्षक मतदारसंघातून निवडून आले, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जाहीर केले. दरम्यान मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला असून आयोगाच्या परवानगीने डॉक्टर गेडाम यांनी विजयी उमेदवाराचे प्रमाणपत्र प्रदान केले.
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कुणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढेही मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून 6 वर्ष काम करणार आहात.
साधारण महाविकास आघाडीचं पारडं जड होतं असं मानलं जात होतं, कारण ते एकत्र पक्ष होते. तुमच्याकडून मात्र अजितदादा पवार गटाचे उमेदवार उतरले होते मैदानात, म्हणजे दुसरे आमदार उमेदवार होते, त्यांचं बॅकग्राऊंड bjp होतं. असं वाटत होतं की महायुतीत जे आहे ते बेबनाव आहे, तरी तुम्ही ही किमया कशी केली?
नाही, किमा कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात 6 वर्षे प्रामाणिकपणे काम केले. अनेक शिक्षकांचे मी कामं केले. ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार, या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या शिक्षकांना 1160 कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः 97 ते 98% पगार, 20% पगार घेता. त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते. दुसरी गोष्ट, डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी, की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. 21,412 लोक राहिले, ती सुद्धा ते लागू करणारे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार.
निश्चितपणाने 24 तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो. विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ ID असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक 30 दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या 30 दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त केलेला होता.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता, शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासून आम्ही दूर राहिलेलो आहे, हे देखील तितकंच खरं.
यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात साडी, पैठणी, नथ, पैसे वाटपाचे प्रकार घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि इतकं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा किशोर दराडे यांची विजयाकडे वाटचाल होती, याकडे कसं बघतात?
नाही, निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही. जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे. शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो.
यावेळी निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, जिल्हाधिकारी Nashik जलज शर्मा, जिल्हाधिकारी अहमदनगर सिद्धराम सालीमठ, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर आयुक्त निलेश सागर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.